Ramakrishna Hari मंडळींनो, महाराष्ट्र ही संतांची भूमी. संत म्हणजे सत्पुरुष. जगाच्या कल्याणा संतांच्या विभूती, देह कष्टविती परोपकारे ही संतांची खरी भूमिका. संतांच्या साहित्याचा आत्मा भक्तीबरोबरच समाज प्रबोधन आणि समाज कल्याण हा पण आहे. संत परमेश्वराकडे स्वतःसाठी काहीही मागत नाही, परंतु बुडता हे जन देखवे डोळा येतो कळवळा म्हणून. यासाठी श्री चक्रधर स्वामी, संत ज्ञानेश्वर, संत नामदेव, संत तुकाराम महाराज, वारकरी संप्रदायातील सर्व संत, संत कबीर, गुरु नानक, संत महात्मा बसवेश्वर अशा सर्व संतांनी आपल्या साहित्यातून विश्वकल्याणासाठी परमेश्वराकडे, गुरुकडे साकडे घातले आहे. संत ज्ञानेश्वरांपासून अगदी आधुनिक काळातील संत गाडगेबाबा यांच्यापर्यंत सर्व संतांच्या प्रार्थना म्हणजे मानवतेचा आविष्कार आहे. त्यांच्या प्रार्थनेमध्ये विश्वकल्याण, माणुसकी आणि सहृदयता यांचे प्रतिबिंब दिसते. माणसाच्या मनातील माणुसकीचा झरा जिवंत असेल तरच विश्वकल्याण शक्य आहे. कारण मी पासून आम्ही या संकल्पनेप्रमाणे अवघे विश्वची माझे घर, वसुधैव कुटुंबकम या संकल्पना संतांच्या साहित्यातून प्रकट झाल्या आहेत. नमस्कार मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण ऐकणार आहोत हा अतिशय खोल आणि मार्मिक अभंग, ज्यात भक्ती, वैराग्य आणि आत्मप्रबोधन यांचं सुंदर मिश्रण आहे. तुकाराम महाराज हे वास्तववादी भक्त आहेत. समजून घेऊया त्यांचा हा अभंग. आनंदाचे डोही आनंद तरंग, आनंदची अंग आनंदाचे, काय सांगो झाले काहीची या बाही, पुढे चाली नाही आवडीने. गर्भाचे आवडी मातेचा डोहाळा, तेथीचा जिव्हाळा तेथे बिंबे. तुका म्हणे तैसा ओतलासे ठसा, अनुभव सरिसा मुखा आला. संत तुकाराम महाराज म्हणतात की मी अशा निर्मळ आणि शांत खोल डोही म्हणजे सरोवरात उभा आहे की त्या सरोवरात जे पाणी आहे ते संपूर्ण आनंदाचे आहे. त्या पाण्यावर जे तरंग उठतात ते देखील आनंदाचेच आहेत. या आनंदात माझं शरीर, मन, भावना सगळंच काही भिजून निघालंय. बरं, तुकाराम महाराजांना इतका आनंद का बरं होतोय? ते सांगताना ते म्हणतात की मी ईश्वराच्या इतक्या जवळ गेलोय की माझ्या अंतःकरणात फक्त आनंद आणि आनंदाशिवाय काही नाही. ही ईश्वर साक्षात्कारानंतरची अनुभूती आहे, जिथे दुःख, भेद, इच्छा काहीच उरत नाही, फक्त शुद्ध आनंद असतो. ज्याप्रमाणे आईचं मन लहान बाळाला पाहून भरून येतं, तृप्तता वाटते, तसाच आनंद ईश्वराच्या सानिध्यात तुकाराम महाराज अनुभवतात. कधीतरी आयुष्यात असा क्षण येतो की जिथे आपण काही शोधत नाही, काही मागत नाही, बस एक प्रसन्न शांतता आणि समाधान हृदयभर असतं. हे समाधान, ही शांतता ना कुठल्या वस्तूमुळे आली असते ना कोणाच्या बोलण्यामुळे. तो आनंद मनाच्या गाभाऱ्यातून आला असतो. त्यावेळी वाटतं की मी वेगळा असा उरलोच नाही. माझ्या विचारात, माझ्या श्वासात, माझ्या अस्तित्वात फक्त आनंद आणि आनंदच भरून राहिला आहे. यालाच तुकाराम महाराज म्हणतात आनंदची अंग आनंदाचे.
ही आनंद विभोर अवस्था मला प्राप्त झाली आहे. माझं मन, माझं शरीर, श्वास सगळं काही या परम आनंदात विलीन झालंय. पुढे ते म्हणतात, काय झा काय सांगो झाले काहीचिया बाई, पुढे चाले नाही आवडीने. संत तुकाराम महाराज म्हणतात की मी काय सांगू माझ्या मनाची अवस्था, हा माझा अनुभव शब्दात मांडणे फार कठीण आहे. ईश्वर साक्षात्काराची अनुभूती इतकी खोल, इतकी सुंदर आहे की जगातल्या, संसारातल्या कुठल्याही गोष्टीत मला रस उरला नाही. गर्भाचे आवडी मातेचा डोहाळा, तेथीचा जिव्हाळा तेथे बिंबे. गर्भात असलेल्या बाळाच्या इच्छा, आवड निवड आईच्या डोहाळ्यातून व्यक्त होत असतात. म्हणजे आई आणि बाळाचं नातं इतकं गोड, अदृश्य आणि खोल प्रेमाचं असतं की बाळ बोलत नाही, पण तरीही त्या भावना आईपर्यंत पोहोचतात. हे आई लेकराचं नातं जसं शब्दापलीकडचं, स्पर्शविरहित आणि जिव्हाळ्याचं असतं, तसंच नातं संत तुकाराम महाराज स्वतःमध्ये आणि ईश्वरामध्ये अनुभवतात. तुका म्हणे तैसा ओतलासे ठसा, अनुभव सरिसा मुखा आला. जेव्हा संत, योगी, ज्ञानी पुरुष ईश्वराशी एकरूप होतात तेव्हा त्यांना त्यांचा देह, वाणी, नेत्र, हास्य सगळं काही दिव्य अनुभूतीने भरलेलं आहे असं जाणवतं. हा अनुभव अंतर्मनात बंद न राहता तो चेहऱ्यावर प्रकट होत असतो. जसे ध्यान केलेल्या साधकाच्या चेहऱ्यावर तेज दिसतं आणि भक्तांच्या डोळ्यात शांती दिसते. जगद्गुरू तुकोबाराय म्हणतात, मला भगवंताचा जो काही अनुभव आला आहे त्याचा ठसा माझ्यावर आतपर्यंत उमटलाय आणि तो अनुभव काही केल्या लपत नाही आहे. एखाद्या घटनेने माणसाला होणारा अवर्णनीय आनंद तुकाराम महाराज चारच शब्दात अत्यंत समर्पकपणे व्यक्त करतात. आनंदाचे डोही आनंद तरंग. महान गणितशास्त्रज्ञ आर्किमिडीज सतत गणितातच गुंतला राहायचा, इतका की त्याला जेवण, खाण, आंघोळ कशाचंही भान राहत नसे. अशावेळी त्याचे नोकर त्याला ओढत नेऊन आंघोळीच्या टबात ढकलायचे. असंच एकदा त्याने टबात अंग सोडलं आणि हवं ते गवसलं. युरेका युरेका म्हणजे सापडलं असं ओरडत तो विवस्त्र अवस्थेतच बाहेर आला. त्याला पडलेल्या प्रश्नाचं उत्तर सापडल्याने इतका आनंद झाला होता की आपण विवस्त्र अवस्थेत बाहेर आलो आहे याचंही त्याला भान नव्हतं. परंतु एखाद्या गोष्टीचा शोध घेत असताना अचानक त्याचं उत्तर सापडणं म्हणजे आनंदाचे डोही आनंद तरंग सापडण्यासारखंच आहे बरं का. गौतम बुद्धांनी सत्य शोधण्यासाठी घर, कुटुंब, राजसुख सोडून जंगलात कठोर तपश्चर्या केली. कठोर साधना करूनही जेव्हा त्यांना समाधान मिळालं नाही तेव्हा त्यांनी मध्यम मार्ग स्वीकारला. तो म्हणजे ना फार तपश्चर्या ना फार ऐहिक सुख. ते बोधिवृक्षाखाली बोधगया बिहार येथे ध्यानस्थ बसले. सातत्याने ध्यान, स्वतःचे निरीक्षण करून ते अंतर्मुख झाले आणि अखेर पौर्णिमेला त्यांच्या मनातील सगळे अज्ञानाचे आवरण गळून पडले.
आणि त्यांना सत्याचा शोध लागला. ते पूर्णपणे जागृत झाले. त्यावेळी मी बुद्ध झालो आहे असा उद्घेश उद्घोष त्यांनी केला नाही, कारण त्या क्षणी मी असं काही उरलेलंच नव्हतं. त्यांचं मन निशब्द, संपूर्ण समज समजदार आणि शांत झालं होतं. त्यांना वेळ, जागा, शरीर, भूक, तहान यातलं कशाचंही भान राहिलं नव्हतं. ते या परम आनंदात म्हणजेच आनंदाच्या डोहात हरवून गेले होते. मीराबाई ही भक्ती, आत्मविस्मरण आणि कृष्णप्रेमातील तल्लीनतेचं अत्यंत प्रभावी प्रतीक आहे. मीरा जेव्हा कृष्णाचे भज भजन म्हणायची तेव्हा ती इतकी हरवून जायची की तिला कशाचंही भान राहत नसे. कोण समोर आहे, कोण काय म्हणेल, तिच्या राणीपदाचं वर्तन काय आहे, हे सगळं ती विसरून जायची. एकदा असंच ती मंदिरात नाचत होती, कृष्ण भजन गात होती. ती इतकी तल्लीन झाली की केस विस्कटले, कपडे सावरले नाही आणि आनंदमय स्थितीत ती डोलत राहिली. राजघराण्यातील काहींना एका राणीला असं शोभत नाही असं वाटायचं, पण मीरा म्हणायची, हरी मेरे जीवन प्राण आधार, और आसरो नाही तुम बिन तीनों लोक मंजार. ज्याच्याशी मन माझं एकरूप झालेलं आहे त्याच्याशिवाय या तिन्ही लोकात मला कोणीच नाही. ती कृष्णात एकरूप झाली. हाच तिच्या भक्तीचा परमोच्च क्षण होता. शरीरभान नाही, मीपणा नाही, फक्त आणि फक्त श्रीकृष्ण. तिच्या आनंदाचं मूळ श्रीकृष्णाच्या प्रेमातच होतं. श्रीकृष्ण तिच्या आनंदाचा डोह होता. हा अभंग वाचताना, मनाशीच गुणगुणताना आणि तो समजून घेताना मनाला ना एक विलक्षण आनंदाची अनुभूती येते. म्हणूनच तो पुन्हा पुन्हा वाचावासा आणि गुणगुणावासा वाटतो. आजचा काळ प्रगती, स्पर्धा आणि तंत्रज्ञानाचा आहे. आपल्याकडे सुविधा आहेत, वेग आहे, माहिती आहे, मात्र या सर्वांमध्ये आपला आनंद मात्र हरवत चाललाय. संत तुकाराम महाराज म्हणतात की मन करारे प्रसन्न सर्व सिद्धीचे कारण. आपण सर्वांना या आनंदाची अनुभूती येवो ही सदिच्छा. तर मंडळींनो, आज आपण या अभंगाचा भावार्थ, निरूपण, विस्तृत विवेचन करण्याचा प्रयत्न केला आहे. हा प्रयत्न तुम्हाला कसा वाटला हे नक्की सांगा. तर भेटूया पुढच्या अभंगाच्या गाभाऱ्यात, जिथे अभंग बोलतात. रामकृष्ण हरी.